अर्जू, तू कुठे चालली तयार वगैरे होऊन?
अगं रागिनी, मी पण तुझ्यासोबतच येत आहे. काय करू म्हटलं, घरी बोर होते खूप. तर मी म्हटलं आज तू सांगितलं ना छान तुमच्या क्लासेसमध्ये खूप गमते म्हणून. हां, एकदम नैसर्गिक वातावरण आहे, गार्डन आहे छानपैकी. हां, आणि ते घासची झोपडी आहे. हां, तिथे तुम्ही प्रॅक्टिस करता संगीतची. एकदम असं गावातल्यासारखं एकदम फील येते म्हणतं ना, तर खूप छान वाटते म्हणतं, गमत आहे तिथे. मी पण येते तुझ्यासोबत. तसे काही गमत नाही आहे. आता एक्झाम पण झाली फायनल इयरची, सर्व झालं आता, तर मी पण येते ना क्लासला तुझ्यासोबत. हं? तेवढेच मला पण एन्जॉयमेंट होईल आणि वेगळं पण काही ना काही मिळेल.
हो का, चल ना. तुला तर म्हटलं होतं मागच्या वेळेसच मी हां की चल म्हणून, थोडं माझं बघ क्लासेस वगैरे कसे आहे. इतकं शांत वाटते ना तिथं, खूप छान वाटते मला तर. आता मैत्रिणी वगैरे पण तिथे झाल्या माझ्या छानपैकी, खूप मजा येते. हां, मी तर माझ्या लाईफमध्ये सगळे प्रॉब्लेम विसरून गेली बाई. खूपच छान झालं, मला तिथे ॲडमिशन मिळाली. हां, चाळीस मुलीमध्ये माझं पण सिलेक्शन झालं. मला तर खूप चांगलं वाटत आहे.
हो हो, चल ना मग, दोघी बहिणी चालले जाऊ. मी काकूला सांगितलं टिफिन थोडा जास्त बांधसान म्हटलं. मी आलूची चटणी केली आणि पोळ्या केल्या, तर काकू टिफिन बांधत आहे.
का गं अर्जू, तू माझ्यासोबत येत आहे? विचारलं की नाही प्रेम भाऊजींना? प्रेम भाऊजीला विचारलं का तू की मी चालली म्हणून क्लासला याच्यासोबत?
आता प्रेमजी काय तुझ्यासोबत जायला मला मना करतील का? हां, प्रेमजी काय मना करतील का?
का गं, दोन दिवस झाले प्रेमजीचा काही फो फोन वगैरे काही फोनवर आलाही नाही माझ्यासमोर. दोघे बहिणी आपण बसतो कधीच नाही तर डिस्टर्ब होते मधामधामध्ये, पण प्रेमजीचा फोन घेऊन नाही आला.
अगं रागिनी, तुला काय सांगू मी आता, तुझ्यापासून काय लपलेलं आहे? सर्व गोष्टी तुला तर माहीतच आहे. प्रेमजीची आई मला काहीच पसंत करत नाही. त्यांचं म्हणणं आहे की त्यांच्या मामाची मुलगी आहे ना, ती संगच प्रेमजीने लग्न करायला पाहिजेत. आता मी ते हुंड्याबद्दल बोलली होती ना की घरात गलत प्रथा आहे हुंड्याची, तर मी प्रेमजीच्या आईच्या नजरमध्ये पुढे पडलेली आहे. हां, आणि ते मला चान्स द्यायला पण तयार नाही आहेत. प्रेमजीने साफ साफ सांगितलं, करेल तर अर्चूशी लग्न करेल, नाही तर लग्नच करणार नाही, असं ते बोलले. आता काय करावं मलाही काही कळत नाही आहे, काही समजत पण नाही आहे. प्रेमजीच्या घरात खूप वाद चालू आहेत. हां, दोघा बा मायलेकाचेच भांडणं आहेत. आता मी काय म्हणू, मी तर चुपच राहते बाई. प्रेमजी म्हणे तू काही बोलू नको म्हणे, मी पाहतो म्हणे काय करायचं आहे तर. मग आता प्रेमजीच्या घरात त्या दिवशी भांडणच चालू होते बाई. मलाही भीती वाटते फोन करायची. असं वाटते ना प्रेमजीच्या आईनं माझा आवाज ऐका फोनवरती, मला भलं बुरं बोला. हां, मला भलं बुरं बोलले तर त्यांनी पण आईला काही नाही म्हणावं, म्हणजे किती वाद होणार ना. मला तर भीती वाटते, या कारणाने फोनच नाही करत. मी म्हटलं तुम्ही पहा बाबा, चार पाच दिवस काय होते तर आईना कन्व्हिन्स करा, नाही तर समोर बघू काय होणार तर.
अगं बाई, एवढा प्रॉब्लेम झाला का? सांग बरं, एक सांगितलं पण नाही तुम्हाला काहीच, काय झालं आणि काय नाही तर. मी तेच तर विचार करत आहे, फोन नाही आला काय नाही आला जिजूचा.
अगं बाई, शंभर वर्ष आयुष्य आहे तुझ्या जिजूला. हां बघ, प्रेमजीचाच फोन आलेला आहे. हां, प्रेमजीचाच फोन आला.
हां हां, तो उचल ना मग, काय म्हणते बघ ना.
हॅलो प्रेमजी, बोला.
हॅलो अर्जू, मला तुझ्या संग आताच भेटायचं आहे. तू लवकर मला भेटायला ये. हां, माझं थोडं मूड खराब झालं आता. मला तू भेटायला ये म्हणजे भेटायला ये अर्जू, खूप अर्जंट बोलायचं आहे तुझ्यासोबत.
अरे प्रेमजी, काय झालं काय झालं? डबल काही प्रॉब्लेम झाली का घरामध्ये? तुम्ही खूप टेन्शनमध्ये दिसत आहे. काय झालं? आई पुन्हा बोलल्या का?
अर्जू, मला हे काही बोलायचं नाही आहे. मला तुला फक्त भेटायचं आहे, तुझ्याशी बोलायचं आहे. हां, तू लवकरात लवकर, जितकं लवकर होत असेल तेवढ्या लवकर मला भेटायला ये. हां, ते तुझं कॉलेजचं गार्डन आहे ना, जिथे आपण नेहमी भेटायचो, मला तिथं भेटायला ये. खूप अर्जंट बोलायचं आहे तुझ्यासोबत. हां, लवकरात लवकर ये.
अगं बाई प्रेमजी, ऐका तर सरी, काय डल डिल गलत डिसिजन तुम्ही घेऊ नका. हां, मी काय म्हणते, थोडं शांत राहा ना. तुम्ही एवढं टेन्शन का बरं घेताय? मी आहे ना तुमच्यासोबत, तुम्ही टेन्शन नका घेऊ. तुम्ही आईला बोलले का काय घरी? आईसोबत भांडण केले का तुम्ही?
अर्जू, तुला जेवढं म्हटलं तेवढं करत जाईन. तू काऊन एवढ्या तांबा चौकशा करू राहिली? मी म्हटलं ना मला बोलायचं आहे, तुझ्या संग भेटायचं आहे आता, तर आताच भेटायचं आहे मला. हां, तू बी काय लय भाव खाऊ राहिली का आता? हां, मग ते घरातलं मला सांगू नको. मला तुझ्या संग बोलायचं आहे काही अर्जंट. तुला मला आताच भेटायला या लागेल म्हणजे या लागेल. तर या आताच सरळ निघ घरून.
अरे बापरे प्रेमजी, तुम्ही एवढं राग कशाला करत आहे? हां, घरात भांडणं केले का सांगा तर सरी मला.
मला ते काही ऐकायचं नाही आहे. मी आता घरून निघत आहो. हां, बस मी घरून निघत आहो आता आणि तिथे येता वीस मिनिटात. तू वीस मिनिटात जर तिथे आली नाही, मी तिथं थांबणार नाही. मी तिथून सरळ निघून जाईन. हां, आणि फोन पण बंद करून ठेवीन माया. मी आता माया खूप मला खूप टेन्शन आलेलं आहे, डोक्याच्या वर गोष्टी चालल्या. हं, तू वीस मिनिटात जर नाही आली ना तर मी तिथं चालला जाईन तिथून.
प्रेमजी.
अगं बाई, ते एवढं म्हणत आहेत भाऊजी, ऐक ना. जीजू, हॅलो प्रेम जीजू, मी बोलत आहे रागिनी. तुम्ही काही टेन्शन घेऊ नका, मी येते. मी पंधरा मिनटं काय पंधरा मिनटातच येते तिथे. मी अर्जूला घेऊन पंधरा मिनटात बस आलेच लगेच. तुम्ही कुठेच जाऊ नका, तुम्ही तिथेच थांबा. कॉलेजचं जे गार्डन आहे ना तिथेच थांबा. आम्ही दोघी बहिणी येत आहोत, काही काळजी करू नका. मी आहे ना, अर्जू आहे ना. तुम्हाला काही टेन्शन असेल तर आमच्याशी क्लिअर करा. कुठे जाऊ नका, काही नाही. आम्ही आलो बस पंधरा मिनटामध्येच आलो. जिजू तिथेच थांबा तुम्ही.
Thank you Ragini, तू लवकर घेऊन ये अर्जूला. मी इथंच वेट करतो. बस मी आता घरून निघालो, पाच मिनिटात मी गार्डनला पोचतो. तुम्ही दोघे जण तिथे या.
अगं बाई अर्जू, तू कशाला एवढं हे करते, इरिटेट करते त्यांना? ते म्हणत आहे ना काही अर्जंट काम आहे. हां, तू काय बरं फालतू गोष्टी करत आहे? ते म्हणत आहेत ना वीस मिनटात तिथे ये, तर आपलं तुझं काम आहे जाणं. नाही तर त्यांना काही झालं तर काय करशील? तिकडून त्यांच्या आईचं प्रेशर, इकडून तुझं प्रेशर. तू त्यांच्या आईचं आणि त्यांचं सांभाळ करण्याचा प्रयत्न करत आहे, पण सिच्युएशन आता ती नाही आहे ना. हां, ते ऑलरेडी इतक्या रागामध्ये आहेत, त्यांच्या आईच्यासोबत भांडण झाले. तू अजून त्या आईची तारीफ करशील, त्यांच्या आईचं बरोबर आईचं बरोबर आहे ना, तर वाद वाढेल आणि कुठे चालले जातील निघून. मग काय करशील, काय करशील मग? काही फायदा नाही आहे मग. म्हणून म्हणते मी, चल लवकर, आपण लवकर चल. मी आज क्लासला जात नाही, आपण उद्या जाऊ क्लासला माझ्या. पहिले चल प्रेम जिजूला भेटू, काय प्रॉब्लेम आहे ते क्लिअर करू, नंतर आपले कामं करू. कामं तर पुरतच राहतात. चल चल लवकर.
अगं बाई रागिनी, मला तर खूपच बाई कसं कसं भीतीच वाटते माय. कसं होईन काय होईन निरा. इकडं काकू परेशान करते, काकूला प्रेम पसंत नाही, तिकडं त्यांच्या आईला मी पसंत नाही. हे कसं प्रेम आहे मलाच समजत नाही. काय होणार आमच्या प्रेमचा नतीजा तर? हं? इकडं काकू कधी राजी होणार नाही, काकाही राजी होतील नाही आणि तिकडं त्यांची आई राजी होतील नाही. मी काहीच करू, खूपच परेशान आहे गं बाई, मी खूपच परेशान आहे.
तू चल, काळजी करू नको, पाहू आपण काय होते तर. तू चल चल बरं लवकर घे बॅग आणि लवकर निघू आपण.
हो हो मला पण टेन्शन दाखवावं लागणार नाही आहे, मला असं नॉर्मल राहावं लागणार आहे. नाही तर प्रेमजी मला पाहतील ना अजून ते टेन्शनमध्ये येऊन जातील. मी काही टेन्शन घेत नाही, मी त्यांना टेन्शन दूर करण्याचा प्रयत्न करते. मी टेन्शन घेईन तर ते टेन्शन घेतील. आता काही ना काही बोलावंच लागेल. काय म्हणतात काय माहिती आता काय डिसिजन घेतला त्यांनी. मी तेवढंच म्हणते देवाला, त्यांनी जो पण डिसिजन घ्यावा तो योग्य घ्यावा, चुकीचा डिसिजन नाही घेऊ.
हो हो तू चालतंच नाही त्यांना भेटायला, पाहू तिथे काय होते तर. चल लवकर. हे देवी माता, काय लिहिलेलं आहे दोघे बहिणीच्या भाग्यामध्ये काय माहीत. एका बहिणीला आम्हाला खुशी चांगली मिळत नाही, एक ना एक प्रॉब्लेम आहे आमच्या लाईफमध्ये. बस देवी माता करो, माझं तर काही चांगलं झालं नाही पण माझ्या बहिणीचं चांगलं हो. देवी माताकडे हीच प्रार्थना आहे, माझ्या अर्चूचं चांगलं हो, माझ्या बहिणीचं.
काय खरं नाही म्हटलं बापा, काही खरं नाही. लेकराला लहानचं मोठं करा आणि काही नाही, जवान झाले ना तर आपल्याच मनानं करतात ते. जे पोरगी पसंत आहे तेच पोरगी पसंत आहेत म्हणतात. अरे आम्ही काही हे आमचे केस उन्हात पांढरे नाही केले. कोणती पोरगी कशी आहे आम्हाला सगळं माहीत आहे. हं, आम्ही तुमची हित आहे का हो का त्या आजकालच्या पोरी हित आहे काय? काय पाहिलं तुम्ही त्यांच्या पोटातलं? पण माय जे करीन ना ते खरं असते. कोणत्याही लेकरानं मायबापाचं बोलणं ऐका, मायबापाचं ऐकसान तर फायद्यात राहसान, नाही तर काही खरं नाही जीवनात तुमच्या, जिंदगी बरबाद आहे लेकरं हो तुमची. पण माय पोरगं बाई मला वाटलं नाही प्रेम माझ्या माझ्यासमोर जाईन. माय दोन्ही पोरानं मायापसंतची पोरी केली. हां तर लाईनीले बी आता शिकू राहिला मला ना पोरगा, हां दिल्लीला शिकू राहिला म्हटलं किती मोठं शिक्षण घेऊन राहिला, तो बी म्हणते मा त्या मनानंच पोरगी करीन. पण हा प्रेम नालायक निघाला, प्रेम एक नंबरचा नालायक निघाला. त्याला नेल तर माझी पोरगी पाहायला कोयल हे ते नेलती माझी पोरगी पाहायला त्याले हां अर्चना, पण त्याला तेच पसंत आली. हां पण मला पसंत नाही आली ती पोरगी. होती बरी चपटी मपटी पण गोरी पान आहे, पण काय फायद्याची गोष्ट, टर्री किती आहे. हां म्या काही मा उलचक मागितलं ज्या माय तिच्या काका काकूले, बापा रे अं, हुंडा घेणं गलत आहे, मला अशा घरी संसार करायचा नाही आहे, मला आजच एवढं मागताना आज माझ्या काका काकूले मग किती परेशान करसान, हुंडा ही गलत प्रथा आहे, असं आहे तसं आहे. आम्ही काय हुंडा मागितला होता का? आम्ही म्हटलं फक्त देवाणघेवाण करू म्हटलं म्हटलं होतं. मग काय त्या मिरची लागली त्या पोरीले, हां आता तेवढं तोंड करते तर लग्न झालं की तोंड केलं असतं, म्हणून त्याला नाही म्हटलं. आणि मी आताही नाहीच म्हणतो ना, आताहीच नाही म्हणतो मी. या प्रेमले किती हेडगाव ते प्रेम हेडगाव दे. आई माय ताई आता बाई तर जास्त गरम दिसायला बापा, रागात आहेत म्हणता का नाही जेवायचं बापा, नाही तर भडकते ना आपल्यावरच. हो हो बाई, आपल्याला ते विचारायचंही आहे ते जाऊ का म्हणून आम्ही. हां आपल्या बाजूच्या बाया आपण जाणार आहो ना गार्डनमध्ये डबा पार्टी करायला, तेही विचारा का नाही, मला तर भेव लागू राहिला बाई. पाय ना आपली सासू किती मोठे मोठे डोळे करून पाहू राहिली आपल्या इकडं. ताई मी तर काही विचारत नाही माय, मी चालली बाई वापिस. हो मॅट आहे का हो विचार ना, काय खाऊ राहिली का सासू आपली? काय खुसर पुसर करू राहिल्या होती कोण लांबून बोलू राहिल्या, तोंड वाजू राहिल्या, हॅलो फक्त तोंड होटा हलू राहिल्या, काय बोलू राहिल्या? का शिवाय देऊ राहिल्या का मला? शिवाय देऊ राहिल्या का तुम्ही मला? कोसू राहिल्या का? या घरात तर मी सगळ्यांना दुश्मनच वाटतो. उभरतो मी चुन्यासारखी, हां चुना कथा कसा उभरते लोकांना तशी उभं राहिली या घरात मी. हाकलून द्या ना बापा मला घरातून, हाकलून द्या, मनाला शांती होतीन तुमच्या. एक काम करा, मला धक्के मारून या घरातून हाकलून द्या. सगळे आपल्या मन मनमर्जीची कामं करा, मनमर्जी करा, आपल्या मर्जीनं राहा मस्त, हां मस्त घुमायला जा, फिरायला जा, खा प्या ऐश करा, मला हाकलून द्या या घरातून. कोणाला मग ऐकायचंच नाही आहे ना, ऐकायचंच नाही आहे कोणाला. मी ले बुरी आहो, मी ले बुरी बाई हा, सगळ्या जगात मीच बुरी आहो, मीच या घराचं खराब पाहतो.
राहू दे बाई, म्हण नको माय काही, अजून बुडी बोलीन बाई आपल्याला. नाही नाही काही बोलू नको, पण जेवायचं मन माय.
नाही नाही आता बाई असं काही नाही आहे म्हटलं. आम्ही फक्त स्वयंपाक झाला ना तर स्वयंपाक झाल्यानंतर तुम्हाला आवाज द्यायला आलो. रस केल्या म्हटलं, अं, पुऱ्या केल्या, हां म्हटलं गरम गरम रसपुरी खाऊन घ्या, बस तेवढ्यासाठीच आम्ही तुम्हाला आवाज द्यायला आलो होतो. अजून काही नाही आता बाई, अजून काही नाही म्हणवलं आम्ही.
हो हो धन्य भाग माये, ज्या मला सुना आवाज द्यायला. पा माय काय भाग्य आहे, सुना म्हटलं उभ्या राहून मला आवाज देऊ राहिल्या. हां तिला पहिले गोष्टी करतात मुलं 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 काय मनाचं का नाही, सासूबाईले रसपुरी द्यायची नाही का आपण दाबून टाकायची, असं चालू असेल तुमचं का पोळी भाजी द्या बुडीले. ऐ माय ह्या प्रेमजीचा राग बरं बुडी आपल्यावर काढ राहिले बाई ना.
नाही नाही हो आता बाई असं कायले करणार बापा आम्ही, असं कायले करणार आम्ही. हां आता तुमचे पोरं कमवणार आहे, आम्ही हा बनवणार आहे, हां, आम्ही कायले असं करू बापा तुमच्या संग आता बाई.
आता ह्या घरात नाही म्हटलं माय पोरच मला व्हॅली देऊन राहिले, तो प्रेम किती माजला बरं, किती माजला प्रेम. हं? करीन तर अर्चू संग करीन मी बी हा मग त्याची माय हाव जिदिले जीत परीले पर किती लावते पाहतो ना मी बी. ते अर्चनाला तर मी येऊच देत नाही या घरात, आलीच लुचूनच काढतो. हां येऊच देत नाही, धक्के मारून हाकलतो या घरातून. कसं आणते त्या अर्चीले घरात नाही आहे. हां विहीन तर माझ्या भावाचीच पोरगी नाही या घरात, अजून कोणीच येणार नाही. हां केला का तुम्ही रसपुऱ्या? बुडा कुठे गेला?
बाबा रे किती रागात आहे म्हटलं आता बाई, ले बोलू राहिल्या बाई, काय म्हणून काय नाही तर.
आत्याबाई बाबा गेले म्हटलं. हां जेवण वगैरे केलं बाबांना, रसपुरी खाल्ली. बाबा म्हणे थोडं काम आहे म्हणे वावराचं, तर गेलेले आहेत ते पांडेपावच्या इथे गेलेले आहेत तिकडं. सांग माय बुडं माय पहिले जेवलं आहे ना. आई माय प्रेमजी कुठे चालले? प्रेमजी प्रेमजी जेवण करून घ्या ना.
नाही वहिनी, मला काही जेवायचं नाही, मी माझ्या पर्सनल कामानं चाललो बाहेर, तिकडेच जेवीन मी. मी ना मला जेवायचं नाही घरी.
आज ऑफिसला गेले नाही बापा तुम्ही, काय झालं प्रेमजी, नाराज आहे का तुम्ही?
नाही नाही, मी काय नाराज होईन, माया काय मन आहे का गोट्याचा बनी लावून मी, मला काही मन गिन नाही आहे ना, मी काय नाराज होईन, गोटे नाराज नसतात होत ना.
काय किती नालायक आहे, गोट्याचा म्हणून राहिला म्हणते माझ्यासमोर जाणून जाणून.
भाऊजी रसनपुरी केली, दोन दोन पुऱ्या रस खाऊन घ्या ना, हां मग जा बाहेर.
नाही नाही वहिनी, हं? ते घरातल्या लोकांनाच चाला रसनपुरी, मी काय खात नाही, मी बाहेर काही खाऊन घेईन, मी चाललो बाहेर. हां चाललो बाहेर मी.
सांगो माय भाऊजीनं रसपुरी नाही खाल्ले हो माय, तसे चालले गेले भाऊजी. राहू दे भाऊजीची भल्ली काळजी करू राहिली. हं चल वाढ मायसली ताट, मापच भूक लागली की येऊन घरी. हां उपाशी कोण नसते राहत, सगळे नाटकं करतात असे. काय तिकडे आता समोसे आलू बंडे काही बी. हां चला तुम्ही वाळा ताट जेऊ द्या मला, काही नाही कोणी उपाशी नसते राहत. हा ना रसनपुरी आणा, पापड केले का, पापड गिपड तळले का?
नाही नाही म्हटलं जेवायला बसल्या आता बाई तर गरम गरम तळते म्हटलं, ते क्रिस्पी क्रिस्पी कडक राहतात ना मग.
जा ना मग तळून बस तुम्ही जेवायला. हो हो आत्याबाई. मी काय म्हणते प्रेमजी, तुम्ही काही गलत डिसिजन घेऊ नका, हां प्लीज गलत डिसिजन काही घेऊ नका.
अर्जू, तू मला माझ्याशी प्रेम करते का काय? हां मी तुला जे म्हणत होते ते समजमध्ये येत नाही आहे का? तू जर असं दाखवशील ना की दोन फॅमिली जोडायची आहे मला, मला असं करायचं आहे, मला तसं करायचं आहे, तर आपण कधीच एक होऊ नये. मी तुला लिहून देतो, आई आपल्याला कधीच एक होऊ देणार नाही आहे. तो आईला ओळखत नाही बरं, आई एवढी जिद्दी आहे, एवढी जिद्दी आहे की तुला मी काय सांगू. हां आई आपल्याला अलग अलग करून राहीन, माझे लग्न दुसरीकडे करून राहीन, हां पण आई आपल्याला कधी एक होऊ देणार नाही आहे. आई म्हणून तुला एक्सेप्ट करीनच नाही ना, करीनच नाही, प्रश्नच उठत नाही. तर मी जे सांगू राहिलो ते ऐकतो, माझ्या ऐकशील ना तर आपण दोघं सोबत राहू, पाहून घेऊ काय होते समोर. तर मी म्हणतो आपण पळून जाऊन लग्न करून टाकू, आणि जे होईन ते होईन, पाहिलं जाईन समोर, काही होत नाही, काही करत नाही कोणी.
पण प्रेमजी, माझे काका काकू काय म्हणतील? मी पळून गेली त्यांचं नाक डुबून जाणार ना. मी पळून नाही येऊ शकत प्रेमजी, मी प्रेम पळून नाही येऊ शकत. हं, माझ्या काकाचं नाक चाललं जाईल, मला ते एक्सेप्ट कधीच करतील नाही. मग पुन्हा भगोडी भगोडी म्हणतील मला, मग काय इज्जत राहणार माझ्या घरच्यांची? तुम्ही समजा ना.
मग तू आता सगळ्यांची इज्जत सगळ्यांची इज्जत पाय, हां, सगळ्यांचं मन पाय. हं, आपलं मन जोडू नाही जोडू याचं काय घेणं देणं? त्या काकूला मी पसंत नाही, तू मायले पसंत नाही, मग दोघांच्या अशा अशा आपल्या आपल्या अडी सगळे सगळे आपल्या अटीवर अडून राहतील तर मग लग्न होणार कसं? मला नाही वाटत लग्न कधी होईल मग.
काय करू मग मी, तुम्ही सांगा मला. हां, तिथे तुमच्या इथे जर आली ना तर आई आपल्याला एक्सेप्ट नाही करेल. हां, अशा परिस्थितीत कोणीच एक्सेप्ट करेल नाही आपल्याला. खूप मोठी मुसीबत मोलून घेऊ आपण. हां, माझ्या घरचे पण एक्सेप्ट नाही करतील, आई पण एक्सेप्ट नाही करेल. हां, मला पळून नेल्यावर तुम्ही एक्सेप्ट करेल का तुमची आई? आपल्याला अंदर घेईन का घराच्या? नाही घेतलं तर काय, इकडून पण गेलो आणि तिकडून पण गेलो आणि इज्जत वेगळी चालली जाईल.
भाऊजी बरोबर बोलत आहे. हां, मला वाटते हिचं बरोबर आहे, गलत नाही बोलत आहे. तुम्ही ट्राय करा, तुमच्या आईला समजवण्यासाठी प्रयत्न करा. मी पण खूप प्रयत्न करते. आता मी पण सुरुवात करते आमच्या घरी तुमच्या आणि अर्जूच्या रिश्त्याची सुरुवात करून टाकते. तुम्ही काळजी करू नका, माझ्या घरचे मानून जातील.
पण रागिनी, अर्जू, मी तुम्हाला कितीदा सांगू, मला माझ्या घरची परिस्थिती माहीत आहे. माझी आई कधीच एक्सेप्ट करेल नाही अर्जूला. माझी आई कुठे लग्न दुसरीकडे पक्क करून टाकेल तेव्हा माझ्या आईचं मन शांत होणार. तशी बोलणार नाही आई हिच्या संग, हिला सून मानणारच नाही. मग ठीक आहे, तुमच्या मनानं करा. मग मी म्हणू तर काय म्हणू आता? मी म्हणू राहिलो आताही चान्स आहे, हां, नाही तर मी पण अडून राहणार माझ्या याच्यावर, हां, आई बी अडून राहणार आईच्या याच्यावर, अर्जू येईन अर्जूच्या अर्जूच्या घरी अर्जूला पाहायला पाहुणे चालवून जातील. मग अशा सिच्युएशनला करसान काय आपण, करसान काय तुम्ही सांगा मला. हां, मी याच्या व्यतिरिक्त कोणता मार्ग दिसते का तुम्हाला? मला तर काही दिसून नाही राहिला. हां, आईचा आणि माझा वाद नेहमी चालू आहे घरात नाही याच गोष्टीसाठी. मी म्हटलं आई मला अर्जू संग लग्न करायचं आहे, दुसरी मुलगी पाहू नको, लागेल तो टाईम घे अर्जूला समजण्यासाठी. पण आई त्या गोष्टीला तयार नाही आहे. तुम्ही करू तर करू काय, काय करू मग मी?
पण पळून जाणं हा कोणता मार्ग नाही आहे प्रेमजी. हं, तुम्ही समजा, तुम्ही समजा, पळून जाणं हा कोणता मार्ग नाही आहे. मी माझ्या काका काकूचं नाक नाही गमवू शकत. हां, त्यांनी मला लहानसं मोठं केलं, चांगली परवरिश दिली, तर माझी परवरिश सांगते मला ही योग्य नाही आहे. हां, ही नाइन्साफी होणार त्यांच्यासोबत. मी पळून जर गेले तर त्यांना कुठेच तोंड जर दाखवायला जागा राहणार नाही. लोकं म्हणतील बघा किती एहसान फरामोश पोरगी आहे म्हणेन, काका काकूनं लहानची मोठी केली, एवढं चांगलं प्रेम दिलं, आखरीला एका मुलासंग पळून गेली. हे बी कुठपर्यंत योग्य आहे तुम्ही सांगा मला.
ठीक आहे ना मग, हे योग्य नाही ते योग्य नाही, मग काहीच योग्य नाही. तुम्ही तुमच्या मनानं करा, आईला आईच्या मनानं करू दे, तू तुझ्या मनानं कर. आता मला कोणीच सांगू नका, मी माझ्या मनानं करतो. मला जिथं जायचं आहे तिथं मी चालला जातो, मला कोणीच बोलू नका आता. माया पुढे सटकली आता, मी खूप मला खूप टेन्शन आलं आता. मला काहीच सांगू नको आता अर्जू, तू बी आई बी. मा मनानं करतो मी, काय करायचं आहे तुम्हाला आता. तुम्ही तुमचं पहा, मी माय पाहतो. अर्जू तू प्रेमच नाही केलं माझ्या संग. तुम्ही विचार करत राहा, हं? आई आईचं काम करून टाकीन, त्यापेक्षा मी पाहतो मला काय करायचं आहे तर.
प्रेमजी प्लीज असे जाऊ नका प्रेमजी.
प्रेमजीजू प्लीज थांबून जा ना.
पहा, तुम्ही विचार करा, मी मा मर्जीनं करतो, तुम्ही तुमच्या मर्जीनं करा. तुमच्यावर सोडलं मी आता काय करायचं आहे. मला काहीच बोलायचं नाही. मी चाललो, जिथं वाटलं तिथं जातो मी.
प्रेमजी, असं नका करू प्लीज. रागिनी, बघणं बघणं योग्य आहे काही प्रेमजीचं असं बोलणं, असं करणं?
प्लीज तू रडू नको, काही होणार नाही. ते राग आहे आधी शांत होऊन जाणार, काहीच काळजी करू नको. चल आता घरी चल बरं तू, आज आपण क्लासला नाही जाऊ, मी पण घरी चालते. चल तू, मग आपण फोन करू त्यांना. चल आता, आता रागात आहेत ते म्हणून तसे बोलले, काही काळजी करू नको, बरोबर होणार. चल चल घरी अर्चू.
असं भाग्य का बरं आहे आपल्या बहिणींचं? कधीच आपल्याला सुख मिळत नाही. आता हा एवढा बबाल झाला, अजून काका काकूला टेन्शन येणार. कायच करू परमेश्वरा, असं काहून आमच्यासोबत होते आम्हाला तेच समजत नाही. काय चुकी आहे आमच्या दोघी बहिणींची? अजून माझे घर घर घरातले लोक रागिणीच्या दुःखापासून बाहेर निघालेले नाही आहेत, लग्न तुटलं तर. आता हे नवीन काय करू मी? <laughs> खूपच टेन्शन येते ग रागिणी.
अगं बेडी, बस झालं का एवढे? नाही काही झालेलं नाही आहे. प्रेमजीला बघ राग आहे सध्या. तू चल, आपण घरी विचार करू, मग त्यांना फोन करू, पाहू काही ना काही समाधान निघेलच, नाही तर आपण शांत काकूशी बोलू. चल लवकर घरी चल.